किती काहीही केले तरी मनोर वाडा भिवंडी महामार्गाची परिस्थिती काही सुधारतच नाही. गेल्या एक महिन्यापासून अकराशे कोटी रुपये मंजूर झालेल्या मनोरवाडा महामार्गावर असलेल्या देहर्जे नदी पुलावरचा भाग मोठमोठे खड्डे पडल्यामुळे क्षतिग्रस्त झाल्याचे समोर आले होते. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित अधिकाऱ्यांनी पुलावर अवजड वाहनांमुळे धोका उद्भवू शकतो म्हणून वाहतूक देखील बंद केली व पुलावरील डांबराचा भाग खोदून काढला व फक्त चार चाकी वाहनाला प्रवेश देण्यात आला. मात्र महिनाभर उलटून देखील पूल दुरुस्तीकरिता अजूनही कोणत्याच हालचाली दिसत नाही. वाडा भिवंडीकरिता हा महत्त्वाचा मार्ग असून महामार्गावरची वाहतूक मोठ्या प्रमाणात बंद झाल्याने वाडा इंडस्ट्रीजला मोठा फटका बसत आहे. मात्र प्रशासनाला याचे कोणतेच गांभीर्य अजून कळत नसून या पुलाची दुरुस्तीसाठी अजूनही मुहूर्त सापडत नाही का, असा सवाल देखील होत आहे.